नमस्कार, Mitali's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट तयार होणाऱ्या पौष्टिक आणि जेवणाची लज्जत वाढवणाऱ्या अशा भाज्यांच्या चटपटीत चटण्यांचे प्रकार बघणार आहोत. यामध्ये दुधी भोपळ्याच्या सालाची, दोडक्याच्या सालाची, कच्च्या टोमॅटोची आणि कांद्याची अशा 4 चटण्या बघणार आहोत. आपण दुधी भोपळा, दोडका या भाज्या करतो त्यावेळी त्याची सालं टाकून देतो. खरं तर ही सालं पौष्टिक असतात, पण ती खाल्ली जात नाही. त्यामुळे अशा चटण्या केल्या की आपोआपच पौष्टिक घटक पोटात जातात. या चटण्या खूप टेस्टी लागतात, नक्की करून बघा. चला सुरुवात करूया. चटणीचा पहिला प्रकार बघूया. दुधी भोपळ्याच्या सालाची चटणी. साल काढण्याने आधी दुधीच्या साली काढून घेऊया. भोपळा किसूनही दुधी भोपळ्याच्या साली घेऊ शकतो, पण या किसलेल्या साली लगेच काळ्या पडतात. त्यामुळे ही चटणी करताना मी नेहमी साल काढण्यानेच साली काढून घेते. भोपळ्याच्या साली काढून अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. या तेलावर परतून घेऊया. कढईत 1 टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 3 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत. हे परतून घ्यायचे. नंतर यामध्ये भोपळ्याच्या साली घालून 1-2 मिनिटं परतून घ्यायचे. साली परतून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया. हे गार होऊ द्यायचे. गार झाल्यानंतर भोपळ्याच्या साली मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. छोटासा चिंचेचा तुकडा. चिंचेमुळे या चटणीला खूप छान टेस्ट येते. चिंचेऐवजी यामध्ये तुम्ही थोडासा लिंबाचा रस किंवा जेव्हा कैरीचा सीझन असतो तेव्हा कैरीही घालू शकता. 1 चमचा गूळ, शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, ओलं खोबरं पाववाटी, मीठ आणि मस्त हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर. हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. वाटताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. चटणी वाटून झालेली आहे. हे बघा, अशी जाडसरच वाटायची. चटणीला रंगही खूप छान आलेला आहे. ही दुधी भोपळ्याच्या सालांची चटणी चवीलाही खूप छान लागते. माझ्याकडे जेव्हा जेव्हा ही भोपळ्याची भाजी करते त्यावेळी मी सालांची अशी चटणी करतेच. चटणीचा दुसरा प्रकार बघूया, कच्च्या टोमॅटोची चटणी. हे 2 कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोच्या फोडी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात टोमॅटोच्या फोडी, 4-5 लसूण पाकळ्या, 4 मिरच्या. मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. पाववाटी ओलं खोबरं, 1 चमचा गूळ, शेंगदाण्याचं कूट 2 चमचे, मीठ, थोडीशी कोथिंबीर. हे सगळं बारीक वाटून घ्यायचे. वाव, मस्त चटणी तयार झालेली आहे. या चटणीला रंग खूप छान येतो आणि हा रंग आहे तसाच राहतो, चटणी काळपट वगैरे होत नाही. चटणीला मस्त खमंग फोडणी करूया. 1 टेबलस्पून तेल. ही टोमॅटोची चटणी तुम्ही ब्रेडबरोबर तसंच पराठा पुरीबरोबर खाऊ शकता. घरी जेव्हा भेळ करता तेव्हा भेळेतही घालू शकता. तसंच इडली डोशाबरोबर सुद्धा ही चटणी खूप छान लागते. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी पाव चमचा, पाव चमचा हिंग, चिमूटभर हळद आणि ही खमंग फोडणी चटणीवर घालूया. मिक्स करून घेऊया. अशी मस्त टेस्टी चटणी नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. चटणीचा तिसरा प्रकार बघूया, दोडक्याच्या शिरांची चटणी. ही अर्धा किलो दोडकी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. किसणीने याच्या शिरा काढून घेऊया. दोडका दोन्ही बाजूने कट करायचा. याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे किसणीवर किसायला सोपं जातं. दोडकी किसून झालेली आहेत. या 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. आता फोडणी करूया. 1 टेबलस्पून तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. मिरच्यांचे तुकडे घालून परतून घ्यायचं. त्यानंतर 4 चमचे तीळ घालूया. तीळही परतून घ्यायचे.
वेळ असेल तेव्हा दोडक्याच्या शिरा उन्हात थोडा वेळ ठेवून घेतल्या तरी चालतं, त्यामुळे चटणी लवकर तयार होते. 1-2 मिनिटं वाफवून घेऊया. वाफवून झाल्यानंतर चटणी सतत परतत राहायची आहे, नाहीतर तळाला लगेच करपते. वाफ आल्यानंतर मीठ घालायचे. या चटणीमध्ये मीठ घालताना अगदी कमी घालायचं, कारण काय होतं, आपण सुरुवातीला किसाच्या अंदाजाने मीठ घालतो. ही चटणी तयार झाल्यानंतर अगदी कमी होते आणि चटणी खारट होते, त्यामुळे या चटणीत मीठ घालताना अगदी कमी घालायचं. चटणी कुरकुरीत होईपर्यंत असंच परतत राहायचंय. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडीशी साखरही घालू शकता. मस्त खमंग कुरकुरीत चटणी तयार झालेली आहे. चटणीचा चौथा प्रकार बघूया, कांद्याची चटणी. साहित्य बघूया. 3 हिरव्या मिरच्या, 2 कांदे, कांदा उभा चिरून घ्यायचा आहे, तीळ 4 चमचे आणि 2 लसूण पाकळ्या. कढईत 1 टेबलस्पून तेल. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, लसूण घालूया, मिरच्या, लसूण आणि मिरची परतून घ्यायची. त्यानंतर हा चिरलेला कांदा घालूया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये धने पावडर 1 चमचा, याऐवजी तुम्ही अख्खे धने घातले तरी चालतं, 4 चमचे तीळ, अर्धा चमचा जिरं. झाकण न ठेवता हे एक 5 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदा चांगला परतून झालेला आहे. गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. हे मिश्रण गार होऊ द्यायचे. कधी कधी भाजी आणायची राहून जाते, त्यावेळी ही चटणी करायची, म्हणजे भाजीची आठवणही होत नाही. मिक्सरच्या भांड्यात परतलेल्या कांद्याचं मिश्रण, मीठ घालूया. आता हे बारीक वाटून घ्यायचे. मस्त खमंग कांद्याची चटणी तयार आहे. चटणी वाटून झाल्यानंतर यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही चटणी 5-6 दिवस टिकते, त्यामुळे वेळ असेल तेव्हा अशी चटणी करून ठेवू शकता. या सगळ्या चटण्या खूप टेस्टी लागतात, तुम्ही करून बघा. तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्समध्ये सांगा आणि आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच खमंग चटपटीत रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.